नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल गोवर्धन मोतकर.
अ, तुम्ही कुठे राहता?
तेजापूर.
तेजापूर कुठे आहे?
तेजापूर मुकुटबन रोड.
पूर्ण पूर्ण पत्ता
पूर्ण पत्ता.
पूर्ण पोस्ट अळेगाव, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ.
सांगा. अ, लग्नाला किती वर्ष झाले तुमच्या?
सहा.
सहा वर्ष.
सहा वर्ष. कुठे कुठे ट्रीटमेंट केली?
चंद्रपूर, यवतमाळ, जाम, तीन चार जागी अशी पुष्कळ जागी गेली.
अंदाजे खर्च किती आला असेल?
अंदाज माहीत नाही, पण बरेचसे गेले तरी सहा सहा सातच्या वरून समजा घ्या.
तरी अंदाज? सहा सात लाख.
हो.
अच्छा. अ, तुम्हाला या औषधीबद्दल कोणी सांगितलं?
सचिन सरांनी.
सचिन सर. सचिन.
अच्छा. आणि सांगितल्यावर अ, म्हणजे तुम्ही लगेच सुरू केलं आहे?
सुरू केलं.
आणि हे औषध मग तुम्ही कशा प्रकारे घेतलं होतं? काय काय दिलं होतं औषधीत?
औषधी दुधासोबत.
दुधासोबत.
दुधासोबत ऐश्वरीन नावाचे कॅप्सूल.
हो, कॅप्सूल.
अ, किती किती घेतले होते?
सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
आणि अ, ते
म्हणजे ॲस्पिरिन आणि सेवन वेंडर आहे
आणि ते अ, म्हणजे दोघांनी घेतले होते की एकानेच घेतले होते?
दोघांनी.
दोघांनी.
बॅग.
दोघांनी पण घेतले होते. आणि सोबत अजून काही होतं काय?
नाही.
नाही काही नाही.
अ, एक टॉनिक होतं काही?
टॉनिक सेवन
हो, सेवन वंडर.
सेवन वंडर होतं.
किलर.
सेवन वंडर कसं घेतलं होतं?
पाण्यासोबत.
पाण्यासोबत. किती घेत होते?
वीस एम एल.
वीस एम एल म्हणजे जेवणाच्या आधी आणि ऐश्वरीन जेवणाच्या नंतर.
जेवणाचा. हो.
त्याला काही पथ्य वगैरे केले का तुम्ही?
हो.
हां, कोणते कोणते पथ्य केले?
वांग्याची भाजी, आंबट वगैरे नाही.
खर्रा खर्रा वगैरे, दारू वगैरे बंद सर्व.
ड्रिंक, खर्रा, आंबट, आलू वांग्याची भाजी.
ड्रिंक, आंबट चिंबट, आलू वांग्याची भाजी.
हो.
आणि आता तुम्हाला तो रिझल्ट कधी आला? किती दिवसांनी आला सुरू केल्यानंतर?
पंधरा दिवसातून झालं.
पंधरा दिवसांनी.
पंधरा दिवसांनी आला. आणि ते कळल्यावर मग अ, तुम्ही औषधी सुरू ठेवले की बंद केले?
माझी बंद झाली.
हां.
बंद केली आणि चालू होती.
कंटिन्यू चालू होते.
कंटिन्यू चालू होती.
किती दिवस दिले अंदाजे?
त्या- त्याच्यानंतर पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेतले.
पंधरा दिवस घेतले, त्याच्यानंतर नाही घेतले.
नाही.
अच्छा. आणि अ, त्याच्यामध्ये मग आता अंदाजे अ, किती दिवस झाले आता तुम्हाला?
सहा महिने.
सहा म सहावा महिना चालू आहे.
चालू.
सहावा महिना आता रेग्युलर सुरू आहे.
हो.
डॉक्टरांकडे चेकअप केलं?
हो.
चेकअप केला.
सगळं व्यवस्थित आहे म्हणा?
व्यवस्थित आहे.
ठीक आहे, धन्यवाद.